एप्रिलचे पंधराशे रुपये उद्या खात्यात येणार का? या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. महाराष्ट्र सरकारनं दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय जाहीर करण्यात राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. महायुती सरकारच्या विजयात या योजनेनं महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. आता महिलांना तब्बल नऊ हप्ते मिळाले आहेत. दहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. महाराष्ट्र सरकारनं जुलै महिन्यापासून मार्चपर्यंत नऊ हप्त्याचे तेरा हजार पाचशे रुपये प्रत्येक पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा केले आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींना अक्षय तृतीयेच्या दरम्यान देण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी मिळत आहे. एप्रिल महिना संपण्यासाठी आता केवळ दोन दिवस शिल्लक राहिलेले आहे का? उद्यापासून सुरुवात होणार का? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शासन निर्णयानुसार पी एम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून वार्षिक बारा हजार रुपये मिळणाऱ्या महिलांना या योजनेतून पंधराशे रुपये दिले जातात. अशा लाभार्थी महिलांची संख्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस इतकी असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर लाडक्या बहिणींना प्रतीक्षा आहे आता दहाव्या हप्त्याची, उद्यापासून मिळण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी दोन कोटी सत्तेचाळीस लाख आहेत. ऑक्टोबर सन दोन हजार चोवीस महिन्यात ज्यावेळी लाभ दिला होता त्यावेळी दोन कोटी तेहतीस लाख महिला होत्या असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आता महिलांना प्रतीक्षा आहे ती दहाव्या हप्त्याची. लवकरच महिलांच्या खात्यावरती आता पंधराशे रुपयाचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींना नियमितपणे योग्य वेळेत योजनेचे पैसे मिळावेत म्हणून महिला व बालविकास विभागाने प्रयत्न सुरू आहे. या ठिकाणी आम्ही सातत्याने त्यावर काम करत आहोत. एका टीमकडून बँकिंगशी संबंधित अडचणी, कागदपत्र आणि आधार लिंकिंग संदर्भातील अडचणी सोडवण्यासाठी काम करतो. ज्या पात्र महिलांनी योजनेसाठी नोंदणी केली असेल त्यांना पैसे मिळतील असं या ठिकाणी अदिती तटकरे यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राशी बोलताना म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.